नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. नाशिक महानगरपालिकेमध्ये राज्य सरकारकडून तब्बल आठशे कोटींचा घोटाळा करण्यात आला असल्याचा अतिशय धक्कादायक आणि खळबळजनक आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे यासंदर्भात संजय राऊत यांनी पुरावे सादर करत थेट पंतप्रधान मोदी यांच्याकडे तक्रार केली आहे. त्याशिवाय त्यांनी या प्रकरणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती आरोप करत ते या घोटाळ्याचे लाभार्थी असल्याचं सांगितलं आहे. दरम्यान राऊतांनी या प्रकरणात नाशिकमधील बिल्डर ठक्कर, मनवानी आणि शहा यांच्यावरती आरोप केले आहेत. खासदार संजय राऊत यांनी या भूखंड घोटाळ्याची माहिती या संदर्भात ट्विट केलं होतं. या ट्विटच्या माध्यमातून त्यांनी आठशे कोटींचा घोटाळा झाल्याचं सांगितलं होतं. तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी याबाबत पत्रही लिहिलं होतं. आणि त्यानंतर या संदर्भात प्रसारमाध्यमांसमोर बोलताना राऊत म्हणाले, नाशिक शहर देवेंद्र फडणवीस यांनी दत्तक घेतलं होतं. या शहरातच आठशे कोटींचा भूसंपादन घोटाळा बिल्डर लॉबीकडून झाला आहे. त्यात नाशिक मनपाची फसवणूक झाली आहे. या बिल्डर लॉबींनी शेतकरी नसताना शेतजमिनी घेतल्या आहे. सरकारची स्टॅम्प ड्युटी बुडवली आहे. या बिल्डर लॉबीत ठक्कर बिल्डर हे सर्वात मोठे लाभार्थी आहेत. त्यांना तीनशे त्रेपन्न कोटींचा लाभ झाला आहे. मनवानी आणि शहा यांनी कोट्यवधींचा लाभ घेतला आहे. एवढंच नाही तर यांना खतपाणी घालण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा देखील हातभार होता. त्यामुळे शिंदे यांच्यावरती देखील कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर दोन दिवसापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाशिकला आले असताना मुख्यमंत्र्यांच्या शेजारी हे बिल्डर बसले होते. त्यामुळे आता या प्रकरणाची तक्रार ईडी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार आहे, असं म्हणत नाशिकमध्ये बिल्डर ठक्कर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीचे फोटोही राऊतांनी प्रसारमाध्यमांसमोर दाखवत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह राज्य सरकारवरती गंभीर आरोप केले आहेत.